दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष मी चंपतराव डाकोरे पाटील कुंचिलीकर. दिव्यांग वृद्ध निराधारांच्या हक्कासाठी शासन प्रशासनाला पन्नास निवेदनं देऊन अनेक वेळा मोर्चे, आंदोलनं, धरणे करून सुद्धा शासन प्रशासन हा दिव्यांग वृद्ध निराधारांची दखल घेतल्या नसल्यामुळे उद्या तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दिव्यांगाचा जागतिक दिन आहे. दिव्यांगाच्या जागतिक दिनानिमित्त दिव्यांगाचा फार मोठा उत्सव साजरा करावा, जागतिक दिन साजरा करावा असा शासनाचा निर्णय आहे. पण शासनाचा उत्सव साजरा करताना आम्हा दिव्यांग बांधवांना जर दोन हजार सोळाचा कायदा करून जर हक्क मिळत नसेल किंवा दिव्यांग बांधवांना कोणती योजना जर मिळत नसेल तर आमचा हा दिव्यांग बांधव तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हा जागतिक दिन काळा दिवस म्हणून साजरा करणार आणि त्या दिवशी आक्रोश मोर्चा काढण्यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी साहेब नांदेड यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. जिल्हाधिकारी साहेबांनी या दिव्यांगाची कल्पना त्यांना जाणीव असल्यामुळं या दिव्यांग बांधवांना न्याय हक्क मिळावा म्हणून त्यांनी सात वेळा संबंधित अधिकारी आणि दिव्यांग संघटनेच्या पदाधिकाऱ्यासोबत बैठक घेतली आणि प्रत्येक बैठकीमध्ये आदेश देऊन सुद्धा एकाही प्रश्नाची आमची सोडवणूक झाली नाही. सात वेळा जर जिल्हाधिकारी साहेबांनी आदेश दिल्यानंतर दिव्यांगाचा एकही प्रश्न जर सुटत नसेल तर मग आम्ही दिव्यांगांना एकत्र न्याय हक्क द्या, नसेल तर सोयीच्या मरण्याची परवानगी मिळावी म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन आयोजित केलेलं होतं. तर त्या दहा सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी साहेबांनी आमची समजूत घातली आणि तेरा तारखेला तेरा सप्टेंबर रोजी सर्व संबंधित अधिकारी संघटनेच्या सोबत सुनावणी घेऊन आज तेरा सप्टेंबर पासून तर आज नोव्हेंबर संपत आलेला आहे, तर आमच्या दिव्यांगाचा एकाही प्रश्नाची सोडवणूक झालेली नाही, त्याची आठवण व्हावी आणि या शासन प्रशासनाला त्यांची दखल घेण्यात यावी म्हणून आम्ही तीन डिसेंबर हा जागतिक दिन काळा दिवस म्हणून साजरा करण्यासाठी आणि दिव्यांगासाठी आमचा आक्रोश मोर्चा काढून या लोकशाही प्रशासनाला आणि शासन प्रशासनाला जागा करण्यासाठी या आक्रोश मोर्चामध्ये आम्ही काढणार आहेत. म्हणून आम्ही आज त्या ठिकाणी निवेदन देऊन शासन प्रशासनाला जागा करण्याचं काम तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नांदेड जिल्ह्यातील सर्व दिव्यांगांनी यामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र, बेरोजगार दिव्यांग कल्याणकर्ती संघर्ष समिती, राहुल साळवे संस्थापक अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.